घोडेगाव तालुका आंबेगाव येथील राजवाडा परिसरातील रोडजवळ गुरुवार दिनांक 29 जून 2023 रोजी दुपारी 2 वाजल्याच्या सुमारास किरण तुकाराम झोडगे राहणार घोडेगाव वयवर्ष 35, शिरीष शंकर पोखरकर राहणार धोंडमाळ तालुका आंबेगाव हे गीर जातीच्या लालसर रंगाचा बैल तसेच एक गावठी बैल टाटा कंपनीच्या चॉकलेटी रंगाचा टेम्पो क्रमांक MH 03 CV 0037 या गाडीमधून चाऱ्या पाण्याची कुठलीही व्यवस्था न करता निर्दयीपणे बांधून रज्जिक उर्फ निखिल खंडू भोसले यांच्या सांगण्यावर अवैधरित्या कत्तल करण्यासाठी घेऊन जाताना मिळून आल्याने त्यांच्यावर घोडेगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची फिर्याद सुमित शशिकांत वाघमारे यांनी दिली आहे. यामध्ये पोलिसांनी 2 बैल, एक टाटा कंपनीचा चॉकलेटी रंगाचा टेम्पो असे एकूण 2,17,000 रुपये किमतीचा माल ताब्यात घेतला असून घटनेतील तिघांवर देखील प्राण्यांचा छळ प्रतिबंध महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम कायद्यानुसार विविध गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या घटनेचा पुढील तपास घोडेगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नवनाथ वायाळ हे करत आहेत. सदर कार्यवाहीसाठी बजरंग दलाचे सहकार्य लाभले. याप्रसंगी विश्व हिंदू परिषद घोडेगाव प्रखंड मंत्री प्रशांत साबळे, बजरंग दल घोडेगाव प्रखंड संयोजक कुंदन काळे, गणेश कोरडे, अभिजित घोडेकर, सुमित वाघमारे, राजूभाऊ गुप्ता, सुशांत काळे, राहुल कोरडे, मयूर ठोसर, गणेश काळे, उमेश झोडगे, वैभव जाधव, पुष्पराज घोलप, नागेश पाटोळे, विकास गुप्ता, आकाश लाडके, आदिनाथ जंबूकर, आदर्श सहाने तसेच सर्व बजरंगी आणि घोडेगाव पोलीस स्टेशनचे अधिकारी या सर्वांचे सहकार्य लाभले. या बातमीची दृश्य पाठवली आहेत आमच्या आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडी यांनी.
धार्मिक, कला, सामाजिक, शैक्षणिक,
सांस्कृतिक, क्रीडा, साहित्यिक, राजकीय,
औद्योगिक,
प्रशासकीय, जिथे बातमी तिथे आम्ही.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी
पाहत रहा फक्त आपलाआवाज. हाक तुमची, साथ आमची.